Hello everyone, welcome back to my channel. तर कसे आहात सगळे, मजेत ना? तर आज आहे मकर संक्रांती. तर तुम्हाला मकर संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा. तर इथे मकर संक्रांतीसाठी मी आता तयारी सुरू केलेली आहे इथे मंदिरात जाण्याची. तर साहित्य वगैरे वसून वगैरे घरी आता घेतलेलं आहे. तर आता मंदिराकडे निघण्याची तयारी चाललेली आहे. तर मी आणि परी आता निघालो आहोत मंदिराकडे नुकतेच. तर इथं मंदिरात पोचल्यावर इथं भरपूर मोठी अशी लाईन लागलेली होती दर्शनासाठी. तर आम्ही पोचलेलो आहोत आता विठ्ठल रुक्मिणीच्या मंदिरामध्ये. इथे आम्ही लाईनीत असे उभे आहोत. त्याचसोबत आता दर्शन घेणार आहोत देवाचे आणि तिथे पूजाही करणार आहोत. तर इथे देवाचं दर्शन घेऊन वगैरे पूजून आम्ही एकमेकांना हळदी कुंकू लावून सगळ्या जणींनी मकर संक्रांती साजरा केली.